आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ आलेल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी संत बाळुमामा यांची प्रतिमा भेट दिली. महाराष्ट्र कर्नाटकातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र संत बाळूमामांच्या भूमीत कोल्हापूर जिल्ह्याच्या डोंगराळ भागात धनगर समाजाच्या अनेक वाड्या वस्त्या वसलेल्या आहेत. त्यांच्यासह देशातील धनगर समाजाच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. आरक्षणावरून धनगर समाजानं रान उठवलंय. याबाबत खासदार धैर्यशील माने यांनी संसदेत आवाज उठवत धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी लावून धरली आहे. लोकसभा निवडणूक प्रचारार्थ आज पंतप्रधान मोदी कोल्हापुरात आले असता त्यांनी खासदार धैर्यशील माने यांच्याकडे याबाबत विचारणा केली. खासदार माने यांनी तात्काळ या प्रश्नावर संसदेत आवाज उठवल्याची आठवण करून देत संत बाळूमामांची प्रतिमा भेट दिली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार धनंजय महाडिक, शौमिक महाडिक, माजी खासदार निवेदिता माने, आमदार विनय कोरे, प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर व अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज महायुतीचे मेळावे जे आहेत हे कळवा, मुंब्रा आणि त्याचबरोबर दिव्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या महामेळा महायुतीच्या मेळाव्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब असतील, राष्ट्रवादीचे आनंदजी परांजपे असतील, आर पी आयचे वाघमारे साहेब असतील, मनसेचे अध्यक्ष मोरेजी असतील, हे सर्वच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठे मेळावे जे आहेत या दोन्ही शहरांमध्ये पार पडले. मोठ्या संख्येमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते आणि सगळ्यांनी निश्चय केलाय की प्रत्येक घराघरापर्यंत पोचून जे आहे हे मोदीजींनी केलेलं काम आणि या सरकारने केलेलं काम आणि गेल्या दहा वर्षामध्ये खासदार म्हणून या मतदारसंघामध्ये झालेली कामं जी आहेत ही डोर टू डोर जी आहे ती घरोघरी पोचवायची आहे आणि एकही मतदार जो आहे हा मतदानापासून वंचित राहणार नाही. त्याच्यासाठी जे आहे ही कॅम्पेनिंग कशा प्रकारची करायची सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून, कार्यकर्त्यांनी मिळून त्याचा देखील संदेश जो आहे तो दिलेला आहे.